चाकोरीबद्ध जीवनशैली सोडून सौर ऊर्जेसारख्या प्रकल्पात स्वतःचे नशीब आजमावून व त्याला व्यवस्थित प्रस्थापित करणाऱ्या मंगळवेढाच्या सूरज डोके यांना महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मनुष्य हा एक प्रगतशील प्राणी आहे. नवनवीन गोष्टी आत्मसात करून त्यात वेगवेगळे प्रयोग करण्यात आपण नेहमीच अग्रेसर असतो. विजेला एक उत्तम पर्याय म्हणून सौर ऊर्जेकडे पाहिले जाते. सौर ऊर्जेमध्ये अनेक क्रांतीही झाल्या व अजून निरनिराळ्या ठिकाणी त्याचा जास्तीत जास्त वापर कसा होईल ते पाहिले जाते. सूरज डोके, राहणार मंगळवेढा, या तरुणाने सौर ऊर्जेत करिअर करायचे ठरवून स्पार्टन सोलर या संस्थेची स्थापना केली. सौर ऊर्जेची गरज आज खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे अगदी कमी वेळात त्यांच्या या उद्योगाने उत्तम अशी भरारी घेतली. घर, संस्था, व्यवसाय, औद्योगिक या व अशा क्षेत्रात सूरज डोके सौर प्रकल्प बसवून देतात. तसेच सिंचनासाठी सौर रोड लाईट, सौर बंब या सर्व प्रकल्पात ते कार्यरत आहेत. या कार्याचा आढावा घेऊन त्यांना महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
मंगळवेढ्याच्या या सूरज ढोके युवकास आज महाराष्ट्र प्राईड पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या मातोश्री आणि त्यांच्या पत्नी त्यांच्यासोबत आहेत. ग्रामीण भागातून आज पुण्यामध्ये प्राईड ऑफ महाराष्ट्रासारखा पुरस्कार मिळतो, काय वाटतं?
सर, खरं तर ग्रामीण भागामध्ये काही कामाची सुरुवात करणं, काम करणं आणि त्या लेवलला तिथे कोणी किंवा पुण्यापर्यंत त्याचा प्रतिसाद उमटणं हे खूप आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि त्याची कदर करत तुम्ही हा पुरस्कार दिल्याबद्दल तुमचं खूप खूप आभारी आहे.
मुलाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला, काय वाटतं मावशी?
मुलांना जे लहानपणापासून कर्तव्य केलं आणि ते तुम्ही असं उजेडात आणलं, त्याबद्दल आधी मी तुमचं अभिनंदन करते. आणि आता हे उजेडात आणल्याबद्दल त्याला असा मोठा उत्साह मोहर येत जाईल, तुम्ही सपोर्ट दिल्याबद्दल, त्याबद्दल मला भरपूर आनंद झाला आहे.
तुम्ही पत्नी आहात, आज पतीला पुरस्कार मिळतोय, कसं वाटतं?
इतकी इतकी प्राईड मुवमेंट कोणतीच नसेल आयुष्यात आणि त्यांना असेच पुरस्कार मिळत राहोत, तुमची साथ लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह सतीश राठोड, धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.